नमस्कार काका, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा, बोला बोला.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, आशीर्वाद आहे.
काका, दोन तीन शंका होत्या, त्या विचारायच्या होत्या.
बोला बोला. हा, विचारा ना, जरूर विचारा.
पहिली म्हणजे आपण जे आता सांगितलं की दिशांच्या देवता या संध्यावंदनामध्ये या सगळ्यांचा उल्लेख आहे.
आहे आहे आहे, दिग्बंध पण आहे.
हा, दुसरं असं की शाकल्याला सगळं खरं म्हणजे माहिती होती उत्तर, पण तरी सुद्धा तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी कुटील वृत्तीने त्यांना विचारत होता तो.
हा, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा, आणि कारण तो प्रश्न विचारायचा आणि नंतर म्हणायचा हो म्हणून त्यांनी उत्तर दिल्यानंतर त्याच्यावरूनच कळतं की याची त्याच्या वृत्ती चांगली व्यवस्थित नव्हती, चांगली नव्हती.
हो हो, <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तिसरं म्हणजे असं की प्राणामध्ये जर एकमेक एकमेकामध्ये अधिष्ठित असतील तर शेवटी समान प्राण हा महत्वाचा आहे का सर्वात?
सर्वात महत्वाचा समान प्राण आहे, कारण तो सर्वांचं अधिष्ठान आहे आणि सर्वांना नियंत्रण करणार आहे.
हा. हा.
अन्यथा काय माहिती काय की समानाला जर वजा केली ना तर तुमच्या बाकीच्या प्राणाचं संतुलन राहणार नाही.
हा.
समानामुळे संतुलन आहे, म्हणून नाव समान.
संतुलन नाही, म्हणून त्याला समान नावच त्याचं समान म्हणूनच पडलंय.
हा, आणि ते ब्रह्मतत्वापाशी घेऊन जाणार आहे.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth आशीर्वाद आहे खूप. हा, कशा?
प्रत्यक्ष भगवंत समोर बसलेले आहेत आणि परवाच्या प्रवचनात स्वामींनी जे सांगितलं की भारद्वाज दोन दोन जन्म गेले तरी त्यांना वेदाचं अध्ययन करता आलं नाही.
हा, हो हो,
आमचं भाग्य किती आहे की प्रत्यक्ष भगवंत आम्हाला साध्या सोप्या भाषेत हे सगळं समजावून सांगतायत. तर याचं आकलनही तुमच्याच कृपेने होणार आहे आणि होतंय.
अगदी अगदी छान, अगदी छान.
आमची धारणा होऊ द्या.
कारण काय, वेद केवळ मंत्र पाठ करण्याकरता नाही आहे, तर वेद हे ज्ञानाचा बोध घेण्याकरता आहेत आणि ते ज्ञान आचरणात आणण्यासाठी वेद आहेत. पण झालं काय माहिती का की हजारो वर्षापासून वेदाचं फक्त पाठांतर झालं आणि आजही आपण पाहतो वेदशाळेमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी वेदमंत्राचं फक्त पठण होतं. काय, म्हणून ते वेद पठण असाच किंवा वेद पाठशाला, तर पाठशाळामध्ये पाठ करणारी शाळा आहे फक्त.
हो हो.
काय, पण माझ्या दृष्टीने पाठ करणारे म्हणजे त्यांच्याकडे पाठ करून तोंड दुसरीकडे करणारे, अशा अर्थाने मी म्हणतो की पाठ केली म्हणजे ज्ञान मिळत नाही, तर सामोरे जा, प्रत्यक्ष गुरुला शरण जा आणि गुरूंकडून बोध घ्या.
हो हो.
गुरुकडून वेदाचा बोध मिळाला तर तुम्हाला त्याच्यातलं आकलन आणि ज्ञान होऊ शकतं आणि तोच अनुभव तुम्ही आता घेताय, त्याच्यामुळे त्याचा निश्चितच उत्तम फायदा होईल.
हो हो.
हा, आशीर्वाद. व्यवस्थित आहे, छान.
परवाच्या प्रवचनात शेवटी भारद्वाज ऋषींना म्हणजे इंद्रदेव ज्ञान देतात असं म्हणतो आपण, म्हणजे म्हटलंय महाराजांनी.
भरद्वाजाला.
तर म्हणजे इंद्र आपण असं मानतो.
हो हो, नाही, आता काय म्हणजे इंद्र जो आहे ना तो त्यांच्या सर्वांच्या पेक्षा तो खूप वयाने जास्त आहे मुळातून. म्हणजे त्याचं आयुष्य जे आहे ना हे लक्षावधी वर्षाचं असतं काय. आणि त्या त्या तुलनेत ते ज्यावेळेस हे वेदाचा अभ्यास करतात आणि दोन दोन जन्म जाता जाता तिसरा जन्म घ्यायचा असं यांचं सगळी स्थिती आहे पूर्ण. त्यामुळे त्यांचं कारण काय की त्यांचं आयुष्य कमी आहे मुळातून. म्हणजे जे भूलोकावर आहे राहतात त्यांचं आयुष्य कमी असतं स्वर्गातल्या लोकांपेक्षा, हे पहिलं कारण आहे. त्यामुळे स्वर्गातल्या आता त्यातला पुन्हा इंद्र हा देवाचा राजा, त्यामुळे मग तो सगळ्यात सिनियर अगदी काय. म्हणून ते म्हणतात की तुझं किती जन्म घेणार आहे तू अजून, तुला पूर्ण आकलन व्हायला किती वेळ लागेल. आणि असं नुसता जन्मोजन्मी नुसतं करून उपयोग नाही, तर त्याच्यातला जो बोध आहे तो घेतला पाहिजे. इंद्र काय म्हणतात मुख्य की ह्याच्यातला संक्षिप्त सारभूत बोध ज्याला म्हणतो आपण, कुठलाही ग्रंथ असो, आता दासबोधात सुद्धा सारभूत शेवटी सांगितलंय, किंवा Upanishad चं सुद्धा सार काय आहे, तर त्याचं Upanishad म्हणजे रहस्य काय आहे त्यातलं, ह्याच्यावर हे स्वतंत्र ग्रंथ आहेत. त्यामुळे Upanishad रहस्य न्याय म्हणजे Gurudev रानडेकडनं पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी. ते जे रहस्य आणि सार जे आहे ना हे आपल्याला कळालं पाहिजे. आता समजा मी विस्ताराने श्लोक आणि मंत्र हे सगळं सांगतो, ह्याचं नेमकं सार काय आहे किंवा नेमका बोध काय, ज्याला आता अलीकडच्या काळात टेक होम मेसेज असं म्हणतो आपण, तर आम्ही ह्याचा मेसेज काय घ्यायचा आणि आचरण काय करायचं, तर हे इंद्राने सांगितलं भरद्वाजाला.
हं. हा.
आणि मग ते सांगितल्यावर त्यांच्या लक्षात आलं की बाई इतकं विस्ताराने अभ्यास करण्यापेक्षा किंवा नुसतं पठण करण्यापेक्षा त्याचा बोध घ्यावा. आणि तोच प्रयत्न तुम्ही पण करताय की Upanishad जे आहेत ते मुळातूनच वेदातला ज्ञानकांड आहे.
हो.
आणि मग Upanishad तलं रहस्य तुम्हाला जर कळालं तर तुम्हाला वेदाचंच रहस्य कळालं असा अर्थ होतो त्यात.
हो. अच्छा.
हा, छान.
हो.
स्वामी कृपा. बोला. हा बोला.
Swami Samarth काका, वैशाली खोले बोलतेय.
हा बोला बोला. हा बोला.
छान झाला सत्संग एकदम. सत्य हाच परमेश्वर, सत्याचाच विजय आपण जे म्हणतो ते थोडं थोडं उमगतं यामधनं, म्हणजे तिकडे लिंक लावता येतो.
अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे ते. कारण काय शेवटी सगळा विस्तार जो आहे तो सत्याचाच आहे.
हा हा हा.
सत्यच ईश्वर आहे, सत्यच ब्रह्म आहे.
हम्म,
ब्रह्मसुद्धा आहे.
बरोबर.
हा, म्हणजे ब्रह्मतत्व हे जे आहे ना सत्याचंच प्रतीक आहे, सत्याचंच अधिष्ठान आहे.
हम्म
आणि त्यामुळे सत्य हा सुद्धा शब्द सत्तेवरून आलेला आहे. ज्याची सत्ता असते तो सत्य स्वरूप आहे.
हम्म हम्म हम्म.
तर सत्तापासून सत्य झालं.
बरोबर आहे.
हा, म्हणून सत्ता या शब्दाचा अर्थ असा आहे की त्याचं अखंड अस्तित्व सर्वत्र आहे, त्याला त्याची सत्ता आहे. तर सत्ता या शब्दाचाही अर्थ असा आहे <clears throat> की जो अव्याहत अखंडपणे जो राहतो, ज्याचा कधी विनाश होत नाही, त्याचीच सत्ता असते.
बरोबर आहे. बरोबर.
आणि ज्याची सत्ता असते तेच सत्य आहे.
बरोबर.
आणि ती कोणाची सत्ता आहे तर ते ब्रह्मतत्वाची सत्ता आहे.
हम्म. बरोबर
म्हणून ब्रह्मतत्वाचं लक्षण सांगताना सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असं हे की व्याख्या केलेली आहे.
हम्म.
किंवा सत्याबद्दल बोलताना सच्चित आनंद असं म्हटलेलं आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
तर सच्चित आनंद जे चैतन्य आहे, जो आनंद आहे, तेच सत्य आहे.
हम्म.
हा त्याचा अर्थ आहे त्याचा.
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे आपण स्वामीची जी विशेषणं लावतो ती आता म्हणजे थोडंसं ते कनेक्ट होतं आता ते ऐकताना हे.
हो, हा हा, अगदी बरोबर आहे.
हम्म. आपण म्हणतो ना स्वामी कसे अमर अविनाशी असं तत्व आहे स्वामी.
हो,
हा, स्वामी नाम श्रेष्ठ साधन म्हणतो, तर मग ते आता लक्षात येतं, म्हणजे अशी ती लिंक कळ लागते.
बरोबर बरोबर. हो, अगदी बरोबर आहे, ते खरं आहे.
हम्म, हम्म. हो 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 हो.
हा, चांगलं, छान.
चालेल. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
आशीर्वाद आहे खूप.
हो.
श्री स्वामी. बोला.
Shri Swami Samarth दादा.
नमस्ते.
Shri Swami Samarth. रश्मी बोल, काय म्हणते, कशी आहे?
बस बरी आहे. तुमचा आशीर्वाद घेऊन आल्यावर अजून म्हणजे वाढले हे जोशातलं.
पॉझिटिव्हिटी वाढली.
पॉझिटिव्हिटी झाली. हो हो, माझी तर झाली आहे, मी आता सगळ्यांना देतेय.
छान,
<laughs>
चांगलं आहे, चांगलं आहे, छान आहे, उत्तम आहे.
हा.
नेहमी माणसाने स्वामी.
आणि मंदिराचे दर्शन करून आलो आम्ही, खूप प्रशस्त वाटलं तिथे.
हो का?
हो हो.
हा.
आणि त्यांचं पण जे काम चालू आहे ते पण खूप एकदम छान वाटलं, ते बघून आलो आम्ही ते पण.
कुठलं?
हो, ते कंपोस्ट करतायत ना ते. ते पण ते पण पाहिलं आम्ही.
हो, ते पण पाहिलं का? अच्छा अच्छा.
हा, त्यांच्यासोबत गेलो होतो तिथे.
हा हा. वा वा वा, छान.
हा, एकदम मस्त प्रकल्प आहे ते.
हो ना, म्हणजे ते शेतकऱ्यांच्याच पूर्ण त्यांच्या आर्थिक गणितही चांगलं होतं,
हा हा.
समृद्धी वाढते आणि त्याचा दर्जा आहे ना मुख्य म्हणजे येणाऱ्या धान्याचा दर्जा अतिशय उत्तम असा होतो.
हम्म.
तर असा तो प्रयोग या वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करून त्याचा हे करायचं की तुमचा कुठलाही वेस्ट जो कचरा आहे ना, जो कापणी केल्यानंतर जो गोष्ट आहे तर त्याला जाळू नका.
हम्म हम्म. बरोबर.
आणि दुसरे प्रकल्प आपला प्लास्टिकवर आता ते सुरू झालेलं आहे, ते पण तर प्लास्टिकचा सुद्धा उपयोग जो आहे तो ते जाळू नका, तर त्याला एकत्र करा आणि तो विकत घेणारे माणसं
हा हा. विकत घ्या, विकत द्या, हा, विकून द्या. हम्म.
म्हणजे विकत घेणारे आपलेच लोक आहेत, ते जाऊन विकत घेतात आणि त्यांना म्हणजे विद्यार्थ्यांना जसं आता स्कॉलरशिप वगैरे असते तसं ज्या विद्यार्थ्यांनी त्यात सहकार्य केलं त्यांना महिन्याला साधारण 500 रुपयापर्यंत मिळतात.
हा.
विद्यार्थ्यांच्यासाठी महिना 500 रुपये म्हणजे खूप व्हॅल्युएबल आहे असं.
हम्म.
असे प्रकल्प छान.
हो. आजचं प्रवचन ऐकलंय थोडं, अजून म्हणजे परत एकदा चांगलं ऐकण्यावर समजेल थोडंसं. <chuckles> थोडं मिस झालं, स्टार्टिंगचा पार्ट माझा मिस झालाय.
कुठला? अच्छा अच्छा,
नंतर परत ऐकेन मी.
ऐकून घ्या एकदा, ऐकून ऐकून काय मग तुला अडचण येतात ते विचार मला.
हां, हां.
हा, त्याला आशीर्वाद.
हो, हो. Shri Swami Samarth.
पाटील बोला.
हा, नमस्कार काका, Shri Swami Samarth.
Swami Samarth बोला.
हा, काय नाही, सगळं ठीक आहे, आता चाललंय, स्मूथ व्हायला लागलंय सगळ्या गोष्टी.
कृपा आहे.
हा हा, महाराजांची तुमचे पण आशीर्वाद आहेतच आहेत.
हा, ओके.
आणि अजून एक मला विचारायचं होतं काका, आता आईचं वय पण 77 आहे आणि मग ते कुलदेवतेला, कुलदेवाला म्हणजे तुळजाभवानीला किंवा ज्योतिबाला जायचं म्हटलं तर ते आता प्रवास वगैरे एवढं हे होत नाही, तर आपल्या इथल्या जवळपासच्या चिंचवडच्या ह्याला गेलं आणि नमस्कार केला तरी होऊ शकतं का, की का तिकडच?
हा, बर. सगळं होऊ शकतं. भाव हे बघा, संबंधाचा आपल्या भावनेशी आहे.
हा.
भावना आणि श्रद्धा असते की नाही त्याच्याशी संबंध आहे.
बर.
लोकेशनशी संबंध नाही आहे.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही घरात सुद्धा जर चांगले त्याचे प्रतिमा ठेवली आणि त्या प्रतिमेला सुद्धा श्रद्धेने भावनेने तुम्ही जर नमस्कार केला, हा, तर त्याचं तुमचं फळ मिळतं तुम्हाला, असं काही नाही आहे.
हा, बरोबर. म्हणजे असं कुलदेवतेच्या स्थानीच जाऊन यायला पाहिजे आणि हे करायला पाहिजे असं काय हे नाहीये. हा, तेच म्हटलं एकदा विचारून घेऊया.
हो हो, अगदी निश्चितपणे.
चालेल.
कारण परमेश्वराचा संबंध हा भावामुळे होतो, भावनेमुळे.
हा, बरोबर.
काय, परमेश्वराचा संबंध पैशामुळे होत नाही किंवा परमेश्वराचा संबंध तुमच्या काही तुम्ही फार विशेष क्रिया केल्या तर तो क्रियाप्रधान नाही आहे, तो क्रियाग्राह्य म्हणतो त्याला.
करेक्ट. हा.
पण क्रियाग्राह्य म्हणजे क्रियेला तो ग्रहण करत नाही, तर तो भावग्राह्य आहे.
हा,
तो भावाचं ग्रहण करणारा.
बरोबर बरोबर. भक्तीचा मुकेला असतोय तो, भक्तिपूर्वक श्रद्धापूर्वक आपण केलेलं, इथल्या इथं जरी गेलं आणि अर्पण केलं तरी सुद्धा ते ओके आहे असं, म्हणजे त्यात काय प्रश्न नाही ना?
हा, निश्चित निश्चित. हा, या एकदा, एकदा संभाजीनगरला या.
बर बर बर, नाही तेच म्हटलं. होय, येणार येणार, मी फेब्रुवारी नंतर नक्की प्लॅनिंग करणार.
चालेल चालेल चालेल.
हा, चालेल चालेल, ओके.
आशीर्वाद.
Shri Swami Samarth. श्री स्वामी.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth काका.
हा बोला किरण, कसे आहात?
छान झालं खूप आजचं. हो, खूप छान. तुमची कृपा आहे, आशीर्वाद आहे.
परवा आला. हो, अगदी अगदी. काय काय विचारा ना बा, अगदी.
काका, एक छोटासा प्रश्न होता. ब्रह्म आणि परब्रह्म याचं जरा विस्ताराने हे करा ना.
हो हो, सांगेन ना. ब्रह्म जे आहे ते निर्गुण निराकार आहे आणि परब्रह्म जे आहे ते सगुण निराकार आहे. बरं का?
हम्म.
पहिल्यांदा लक्षण सांगतो दोघांचे. दोघांचं लक्षण काय आणि त्याला परब्रह्म का म्हटलंय आणि याला ब्रह्म का म्हटलंय, त्याची व्याख्या काय. ब्रह्म हा शब्द मुळातून बृहद या शब्दापासून झालेला आहे. समजलं ना? बृहद म्हणजे सर्वत्र सर्व व्याप्त या अर्थात. <clears throat> तर बृहद ह्या शब्दापासून ब्रह्म झालेला आहे. तर ब्रह्म ह्या शब्दाचा म्हणजे त्या व्युत्पत्तीच्या अनुसार जर आपण आशय काढला तर तो आशय असा आहे की जो सर्वत्र सर्वव्याप्त आहे आणि जो निर्गुण निराकार आहे.
हं,
याच्यामध्ये गुण निर्गुण या शब्दाचा अर्थ असा की गुणनिसंग, गुणनिसंग असणं हा निर्गुणाचं लक्षण, म्हणजे त्याला निर्गुण असं म्हणतो.
हं,
आणि निराकार म्हणजे ज्याच्यामध्ये आसक्ती शून्य आहे, जेव्हा अनासक्त होतो तेव्हा तो निराकार होतो. त्याच्यामध्ये निर्गुण आणि निराकार याचा अर्थ शून्य नव्हे तर गुणनिसंगता आणि अनासक्त वृत्ती, इथे अशा वृत्तीत तो गेला की तो निर्गुण निराकारात जातो.
हं. हो.
लक्षात आलं ना?
हं.
आता हे परब्रह्म काय प्रकार आहे?
हो.
परब्रह्म याचा पर हा जो शब्द वापरला आहे ते ईश्वराला सुद्धा परमेश्वर म्हटलंय किंवा आत्मतत्वाला परमात्मा असं म्हटलेलं आहे.
हो.
तर हे प्रत्येकाला आत्म्याला परमशब्द वापरला आहे, ईश्वराला परमशब्द वापरला आहे, तसं ब्रह्मतत्वालाही परब्रह्म असं म्हटलेलं आहे.
हं, हं,
याचा परब्रह्म या शब्दाचा नेमका अर्थ असा आहे की परब्रह्म म्हणजे पर ह्या शब्दाचा अर्थ पलीकडचा, अपर म्हणजे अलीकडचा.
हं,
विद्येत सुद्धा केनोपनिषदमध्ये त्यांनी शौनकांनी प्रश्न विचारला होता अंगिरसांना की मी आमचा जो काही अभ्यास झाला तो अपरविद्येचा झाला पण पराविद्येचा नाही झाला.
हं, हं, हं,
ते सुद्धा पर हा शब्द वापरला.
हं,
तर अपरविद्येमध्ये सगळं काही वेद वगैरे सगळे अपरविद्येतच येतात. म्हणजे जे डोळ्यांनी पाहू शकतो, जे आपल्या अनुभवात येऊ शकतं, जे दृश्य आहे, दृश्यमान आहे, ते सगळं अपर आहे, अलीकडचं आहे, दिसणार आहे, अनुभवात येणार आहे.
हं, हं,
आणि पर जे आहे ते अनुभवातीत आहे.
हं,
काय? आणि ते सगुण निराकार का म्हटलंय त्याला? कारण त्याचा तो अनुभवातीत जरी असला तरी तो अत्यंत संवेदनशील आहे.
हं,
आणि तुम्ही जेव्हा आपल्या संवेदना आणि आपला भाव तिथे व्यक्त करता तेव्हा तो तुम्हाला त्याचा अनुभव देतो. तो भावग्राह्य आहे तो.
हं,
त्यामुळे परमेश्वर कसा आहे? भावग्राह्य आहे. म्हणजे आपण श्रद्धेने भावनेने जेव्हा त्यांना समर्पित होतो त्यावेळेस तो तुम्हाला प्रत्यक्ष त्याची प्रतीती देतो.
हं,
त्याला परब्रह्म म्हटलेले आहे.
हं.
पलीकडचा जरी असला तरी तो भावग्राह्य आहे आणि तो सर्व सगुणामध्ये तो आहे. सगुण निराकार काय म्हटलंय की प्रत्येक सगुण जो प्रत्येक जीव मात्र, प्राणी मात्र, अणुमात्र याचं जे अस्तित्व आहे ना, त्या अस्तित्वाच्या तो अधिष्ठानातच नाही तर तो आविष्कारातही आहे.
हो. हं.
जो अधिष्ठानासहित आविष्कारात असतो त्यालाच पर असा शब्द वापरतो.
वाह! हं. वाह!
म्हणून ब्रह्म हे अधिष्ठान आहे, पण परब्रह्म हे अधिष्ठानासहित आविष्कार आहे.
हा महत्वाचा भेद आहे. म्हणजे जे संत आहेत ते सगळे परब्रह्म आहेत.
हो, अच्छा अच्छा.
ज्याची मूर्ती जे आपण पाहतो, जे आता विठ्ठलाची मूर्ती पाहिली किंवा प्रभू रामचंद्राची मूर्ती पाहिली तर ते परब्रह्म म्हटलंय त्याला.
परब्रह्म.
याचं कारण असं आहे की ते मूर्तामध्ये अमूर्त आहेत.
हो.
हा, म्हणजे दिसणारं जरी ती मूर्ती असली तरी असणारं ते आत्मतत्वच आहे.
हा, बरोबर.
अशा आत्मतत्वाच्या अधिष्ठानावर ज्याचा आविष्कार झाला त्याला परब्रह्म असा शब्द.
हो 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 हो. अच्छा अच्छा.
म्हणजे पलीकडच्या त्या तत्वाला अलीकडच्या या तत्वातून पाहायचंय. अलीकडची गोष्ट जी आहे ती दुर्बीण असल्यासारखी आहे.
हम्म,
त्या दुर्बिणीतून जेव्हा तुम्ही आकाशात पाहाल आणि असंख्य आकाशगंगा तुम्हाला दिसतील, तर त्या आकाशगंगा ज्या आहेत त्या त्या दुर्बिणीतून दिसतात म्हणून ते परब्रह्म म्हणता येईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पलीकडचे आहे.
हा हा.
म्हणजे अनेक प्रकाश वर्षानंतर ते आता नाहीत पण नाही वर्तमान काळात, ते आम्हाला दिसतात.
बरोबर. हो हो.
तरी पण आम्हाला दिसतात. का दिसतात? कारण तिथले जे सूर्य, तिथले जे किरण आहेत ते यायला इथे अनेक वर्ष लागतात.
पर्यंत सर.
असं आहे. तसं तो परब्रह्म परमात्मा. म्हणजे हे दोन तीन उदाहरणं दिले तर परब्रह्म परमात्मा म्हणजे तो आहेच, सर्वत्र आहे, सर्वव्याप्त आहे, नुसताच नाही, जे दिसतं त्याच्यातही तोच आहे.
हम्म, हम्म.
अशा प्रकारचा तुमचा एकदा भाव निर्माण झाला तर तुम्ही परब्रह्म परमेश्वराच्या जवळ आलेले.
वा वा वा.
आलं लक्षात?
खूप छान. बरं वाटलं.
स्वामींची कृपा अखंड.
Shri Swami Samarth काका, नमस्कार करतो.
आशीर्वाद, आशीर्वाद.
का बोलतीये, पण खूप सुंदर प्रश्न विचारला आता आणि तुम्ही इतकं सुंदर उत्तर दिलं आता,
हा हा.
खूप आनंद झाला.
आवडलं.
म्हणजे ब्रह्म आणि परब्रह्म यातला खूप सुंदर भेद स्पष्ट केला. ब्रह्माचं अजून एखादं उदाहरण सांगा ना, एखादं अजून परब्रह्माचे उदाहरण अजून, ब्रह्म एखादं सांगा अजून.
हा, हो सांगतो ना. हो हो, अगदी सांगतो की ज्या म्हणून मी सगुण सगुण निराकार असा जो शब्द वापरला, हा शब्द परब्रह्मालाच वापरता येतो. आणि भगवद्गीतेमध्ये तो सगुण सगुण साकार, सगुण निराकार आणि निर्गुण निराकार असे तीन प्रकार सांगितलेत भगवद्गीतेत.
बरोबर. हो.
आणि तिन्ही प्रकार ज्याच्यामध्ये आहेत तो परब्रह्म आहे. समजलं ना? म्हणजे तो दिसत असला तरी त्याचं अस्तित्व जे आहे ते त्या दिसण्याच्या पलीकडे आहे, म्हणून तो पर आहे, म्हणून तो परब्रह्म आहे. तर त्याच्यामध्ये जसं आपण पाहतो ना बा, अनेक व्यक्तींना पाहतो, आपले समजा आई आहेत, आपले वडील आहेत, किंवा आपले काही आप्तस्वकीय आहेत, या सगळीकडे पाहताना आपले भाव मात्र बदललेले असतात. सगळ्यांना एकाच भावाने आपण पाहत नाही. काय याच्यामध्ये जो भाव असतो ना, तो भाव जो आहे तो परतत्वाशी संबंधित आहे. परब्रह्मामध्ये परतत्व आहे. आणि जेव्हा आपण पाहतो प्रत्येक व्यक्तीला तेव्हा निर्माण होणारा जो भाव आहे त्या व्यक्तीच्या अनुसार भाव निर्माण होतो.
असं आहे. तर तो जो भावाची जी निर्मिती आहे ती ज्याच्यातून होते ते परब्रह्म आहे.
बरोबर. आलं लक्षात.
म्हणजे आपलं जे आकलन होतं ना की बा आई आहे, तर आईबद्दलचं वात्सल्य आयुष्यभर टिकलेलं असतं. काही जरी असलं, किती तुमचे मतभेद हो किंवा काही हो, शेवटी आई ही आई आहे. काय, त्यामुळे आईच्या बद्दलचं जी काही भावना आहे, आईची जे वात्सल्य आपल्यावर असतं, तर तो जो काही आपल्याला त्याचं जे आकलन होतं ना ते परब्रह्मातूनच होतं. तसा तो परमात्मा सुद्धा प्रत्येक जीवमात्रामध्ये आणि जगतातल्या प्रत्येक अणुरेणूमध्ये आहे. तर असा जर तुम्हाला आकलन झालं तर तुम्हाला त्या व्यक्त असणाऱ्या गोष्टीमधून अव्यक्त गोष्ट तुम्हाला समजते, अन्यथा तुम्हाला समजणार नाही ना. नाहीतर आपण मला एक सांगा, एक शिळा आपण ठेवली आणि एक पांडुरंगाची मूर्ती ठेवली तर आपल्याला शिळेकडे पाहताना आणि पांडुरंगाच्या मूर्तीकडे पाहताना सारखा भाव नाही राहणार. मग आपण काय म्हणतो, ती जी मूर्ती आहे ना ते परब्रह्म परमेश्वर. त्याचं अभंगात सुद्धा वर्णन करताना त्याला परब्रह्मच म्हटलेलं आहे. तर याचा अर्थ काय माहिती आहे का, ते अमूर्त ब्रह्मतत्व हे मूर्त रूपामध्ये आलं तेव्हा त्या मूर्त रूपाला परब्रह्म म्हटलेलं आहे.
बरोबर.
हे फार महत्वाचा आहे मुद्दा हा.
खूपच सुंदर, खूपच खूप सुंदर.
हा म्हणजे भक्ता, हा म्हणजे जेव्हा तुम्ही एखादं कीर्तन,
नाही, दरवेळेला आपण पांडुरंगाचं ऐकतो वर्णन, परब्रह्म परमेश्वर, ते आत्ता लक्षात येत आहे. परमेश्वराची व्याख्या, परशब्दाची व्याख्या खूप सुंदर सांगितलं काका, फार छान, मस्त.
<laughs> हो हा छान, चला आनंद आहे खूप. महाराजांची कृपा, अखंड आशीर्वाद. Shri Swami Samarth. चला आता वेळ होतच आलेला आहे, अजून कोणाला काही बोलायचं आहे?
आमची धारणा पक्की झालेली आहे की तुम्ही दिसणारे जरी लाटकर दादा आहेत तरी पण असणारे स्वामी तत्व आहे आणि म्हणून या धारणेमुळे आम्हाला असा भाव उत्पन्न होतो आणि तो अनुभव येतो.
<laughs>
तुमच्या शब्दांनी सांगितलेला तो प्रत्यक्ष अनुभव येतो.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
<laughs> म्हणून आपल्या समोर प्रत्यक्ष परब्रह्मच बसलेले आहेत आणि दर रविवारी आपल्याला ते इतके दर्शन देतात.
अगदी खरं आहे काका.
मग ह्याच्यापेक्षा जास्त भाग्य काहीच नाहीये.
बिलकुल खरंच आहे काका.
स्वामींची कृपा. स्वामींची नमस्ते. छान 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 छान, वा वा, खूप छान.
Shri Swami Samarth काका.
महाराजांची कृपा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी बोलो भरत बोलो, कैसे हो आप?
बस बढ़िया.
बढ़िया.
काका, मेरे को ये डिस्कशन बहुत अच्छा लगा पर ब्रह्म ब्रह्म का. आपने आज एनर्जीज का बात किया, प्राण, अपान, समान, ये सब. उससे ये समझ में आया कि ये बैलेंसिंग फैक्टर है सारा, इसके बिना हम लोग नहीं है.
हाँ हाँ
तो हम तो आविष्कार हैं एक निसर्ग का बेसिकली, ठीक है.
हाँ हाँ हाँ
पैरेलली अगर मैं अभी स्वामी का मूर्ति देखूं तो हम लोग प्राण प्रतिष्ठा करते हैं, वहां पर भी ये सब एनर्जीज ट्रांसफर करते हैं जब भी प्राण प्रतिष्ठा करते हैं, बराबर.
हाँ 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 बिल्कुल बिल्कुल.
तो अगर मैं बैलेंसिंग एक्ट लगाऊं तो हम उसको परब्रह्म बोल रहे हैं, ठीक है. तो
हाँ बिल्कुल.
नहीं जो
इक्विवेलेंटली हम आपको और मेरे को भी परब्रह्म बोल सकते हैं, क्योंकि वही फैक्टर है, वही आविष्कार है, सब कुछ वही है, बराबर।
नहीं, वो तो ठीक है, उसमें क्या है कि जब हम भगवान की मूर्ति लगाते हैं ना, जब भगवान की मूर्ति बना के वहां पे रखते हैं और प्राण प्रतिष्ठा करते हैं, तो उसमें जो प्रतीति मिलती है कि भगवान की मूर्ति के तरफ जब हम लोग कोई अर्चन पूजन आरती करते हैं, तो उस समय में हमें जो उस मूर्ति के माध्यम से जो अनुभव आता है, जो भक्ति भाव निर्माण होता है, वो भक्ति भाव क्यों निर्माण होता है, अगर ये क्वेश्चन पूछेंगे, उस मूर्ति में अमूर्त तत्व की प्रतीति ही भक्ति है।
हम्म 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 हम्म।
अन्यथा कोई भी पत्थर भी देखेंगे तो पत्थर को देखेंगे तो पत्थर ही लगेगा, और क्या लगे, इससे ज्यादा तो कुछ नहीं लग सकता।
हाँ। हम्म हम्म।
पत्थर को देखेंगे तो अधिकाधिक क्या होगा आपको भाव कि भाई ये पत्थर है।
पत्थर है। हम्म
हाँ, लेकिन मूर्ति को देखें तो हम पत्थर नहीं बोलते।
हम्म
मूर्ति के तो बोलते, क्या बोलते हैं, ये भगवान है।
हम्म हम्म
फिर भगवान नहीं है तो ये सर्वत्र सर्वव्याप्त भगवान है, वही सर्वत्र है।
हम्म हम्म
क्या जैसे अभी तुकाराम महाराज बोलते थे कि भाई पांडुरंग है, सिर्फ वहां पे नहीं है पंढरपुर में, मेरे पास में भी है, मैं उनसे बात करता हूँ।
हम्म
तो उनकी जो भावना है, वो भावना, वो भगवान जो है सर्वत्र है, आपके अंतःकरण में भी वही है।
हम्म
तो ये जो भाव आया कि सर्वत्र है और सर्वत्र एक चीज को देखते हुए वो सर्वत्र है समझना,
हम्म हम्म
ये कोई सामान्य बात नहीं है।
हम्म हम्म
हम जब देख रहे सो कोई भी चीज को देख रहे हैं तो अगर हम ऐसा बोले कि ये वस्तु वहां पे भी है और इधर भी है, तो वो ध्यान में नहीं आएगा।
हम्म
लेकिन जो भगवान के बारे में बोलेंगे कि अरे तुम भाव से नमस्कार करो घर में भी।
हम्म
अभी किसी ने प्रश्न पूछा कि भाई हमारी माता जी जो है अभी वृद्ध हो गई तो उसको सब तरफ ले जाना मुश्किल है, तो ऐसे समय में क्या करना चाहिए?
हम्म
तो मैंने बताया कुछ नहीं, भाव से नमस्कार करो।
हम्म हम्म
तो भाव से तुम चाहे एक जगह वो होने दो, वो सर्वत्र देख सकते हो। वो देखने की जो क्षमता है ना, वो क्षमता ही परब्रह्म से ही होती है।
हम्म।
और सर्वत्र
और जब आप आत्मभाव तक पहुंच जाते हो तब सब में वो दिखता है।
आत्मभाव जो है तो शांत, ये ब्रह्म तत्व है। आत्मभाव जो है ना, ये ब्रह्म तत्व है।
हम्म
लेकिन उसी आत्मभाव के आधार पर जब सर्वत्र देखेंगे तो वो परब्रह्म है, तब वो।
हम्म। हाँ, ओके ओके, ये मिसिंग लिंक था, ठीक है।
हाँ, समझ में आया?
हम्म हम्म हम्म।
चलो, बहुत
काका, क्विक क्विक प्रश्न विचार.
बोला बोला.
हे ज्ञान आणि विज्ञान हेच का Brahman परब्रह्म की नाही विषय?
हेच आहे, हेच आहे, बरोबर आहे अगदी तुमचं आकलन बरोबर आहे. ज्ञानाचा संबंध हे ब्रह्मतत्वाशी आहे आणि विज्ञानाचा संबंध परब्रह्म.
ब्रह्म, हो. परब्रह्म, ठीक.
एकदम योग्य सांगितलं.
श्री
हा, स्वामी.
चला.
Swami Samarth काका.
हो, Swami Samarth. आशीर्वाद, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा. चला आता आपण इथे थांबूया, 12 वाजून गेले. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त.
श्री
Shri Swami Samarth Maharaj की जय.
Shri की जय.